राम राम पाटील, काय चालू आहे मग? मस्त झाला कार्यक्रम कालचा. हो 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 चांगला कार्यक्रम झाला. आता निवडणुकीचे वार आहेत, मला उभं राहायचंय. अरे नंदू, हे बघ, हे कोण आलेले रे? अरे हो, नवीनच दिसत आहेत.
Hello dear, hi.
Hello, नमस्कार नमस्कार. नवीन दिसताय तुम्ही गावात.
Hello sir, we are foreigner. We are here to visit in your village.
Patil, हे काय बोलताय राव असे? हॅलो पाहुणा, आपण कोण हो?
She is my girlfriend. We are belongs to America. Is there any tourism place in your village?
हे काय बोलताय काही समजत नाही, इंग्रजीमध्ये बोलतायत वाटतं. दादा, मराठीमध्ये बोला ना.
You know English, my dear?
काय बोलतायत रे, काय समजत नाही. कोण आहे ते?
Dear, I think these people not understanding English.
Yeah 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 so what I do? अरे नंद्या, जरा चंद्रनाला बोलून आण ना, त्याला इंग्लिश येते बघ. हा हा, बिचारे चांगले लोक दिसत आहेत, काहीतरी अडचण येते, मी बोलून आणतो त्यांना. पाहुणं, आमच्या गावात एक शिकलेला माणूस आहे, तो तुम्हाला सांगेल, मग आपल्याला समजू शकेल तुम्ही काय बोलताय ते.
We belongs to America.
You know English? मला काय बी समजत नाही बघा. थांबा, आमचा चंदू नाना आहे, लई शिकलेला आहे तो, तो तुमच्याशी बोलेल.
राम राम पाटील, राम राम. काय हो पाटील, काय बोलवलं पाठवलं? मी माझं काम करतो, लॅपटॉप मध्ये काम करत होतो माझ्या कंपनीचं, तेवढ्यात मला हा नंद्या बोलवायला आला, म्हणे तुम्हाला पाटलांनी बोलवलं, आलो मी.
अरे चंदू नाना, हे बघ, हे दोन कोणतरी पाहुणे आलेले आहेत, ते काय बोलता मला काय बी समजत नाही बघ. तू बोल ना जरा त्यांच्याशी इंग्लिशमध्ये.
अरे मी फाड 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 इंग्लिश बोलेल बघा. सर का तुम्ही मागे, मी विचारतो त्यांना. Hello hello, good morning, good morning. मैं Chandu nana बोल रहा हूँ. Chandu nana, मैं बम्बई में रहता हूँ. मेरा पचास हजार पगार है और मुझे इंग्लिश में भी बोलता हूँ, मैं इंग्लिश में ही बोलता हूँ और मेरा पचास हजार पगार है. मैं बम्बई में रहता हूँ. Good morning, good morning. बघ रे नंद्या, असं बोलायचं. मी ती फाड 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 इंग्लिश बोलत होतो, त्यांना समजून गेलं की हा हुशार माणूस आहे बुवा असं. तुला कधी येईल अशी बोली, बघ कसे चुकून गेले ते. विचारतो मी त्यांना, असं बोलायचं. बघ मी अजून बोलू का इंग्लिश मध्ये?
बोल, ते बिचारे की यापासून काहीतरी विचारतायत, मला काही सांगता येत नाहीये.
अरे खेळायचे येडे, तुम्हाला काही ऐकलं नाही? मी कसं फाड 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 बोलतोय बघ.
अरे हो बाबा, त्यांना विचारतं खरी, काय पाहिजे त्यांना.
Sir, is there any tourism place in your, in your village?
तुमच्याला वाच का माझी पोल उघडून जाईल झाली. फाड फाड इंग्लिश बोलतोय समोरचा माणूस, माझी तर पोलच उघडेल असं वाटतंय आज.
चंदू नाना काय विचारतात रे ते, कळालं का तुला?
अरे गुच्छ बस रे तू, मला आज बोलू दे त्यांच्याशी आता. Yes, I am Chandu Nana.
मी मुंबईला राहतो. माझ्या पन्नास हजार पगार आहे. मी इंग्लिश मध्ये पण बोलतो फाड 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 फाड. Good morning, good morning, pharmaceutical pharmaceutical, this is my get out. बघ रे, बघितलं कशी बोलतो होती इंग्लिश. पाटील बघा माझी इंग्लिश किती भारी आहे, कसा बोलत होतो मी.
Chandu nana तुम्हाला एक सांगू का, तुम्ही लई हुशार माणूस आहे आपल्या गावातलं, लई हुशार आहे, मला खूप आवडतात Chandu nana तुम्ही.
मग मग असं हुशार आहे मी. मुंबईमध्ये पण ते सांगतात Chandu nana तुमच्यासारखा हुशार माणूस मुंबईमध्ये नाही, असंच सगळे सांगतात मला. ए नंद याला काही शिकलं नाही, काय नाही, याला काही येत नाही, अक्कल नाही, खेड्यातला याला. मी मग कसा इंग्लिश बोलतोय.
अरे बाबा ते सगळं खरं आहे, पण ते काय विचारतायत ते सांग ना मला.
बरं बरं थांब, विचारतो अजून पुन्हा.
Sir, you understand English? I don't know any language.
Yes, good morning, good morning. A B C D A B C D one two three four A B C D.
Dear, he is also not understand English. Sir, we are Americans. We are here to visit to your village. Is there any tourism place in your, in your village, like a temple, river, anything?
तुला काय सांगतोय साला, काही समजत नाही. हा माझी पोल उडेल काय माहिती.
काय रे Chandu nana तुला बी समजत नाही वाटतं, ते काय सांगतायत, तू काय बोलत बी नसतं काय एबीसीडी एबीसीडी करतोय.
चुप बस ना, चुप बस ना, तुला काही कळतं का? मी ते एकदम डेंजर लोक आहेत.
अरे एकदम साधे लोक आहेत बिचारे, काहीतरी विचारतायत ते.
अरे खेड्याच्या येडा, तुला कळतं का? मी बरोबर घेतोय त्यांना, तू चुप बस, आवाज नको करू अजिबात. सर क्या चाहिए आपको?
Sir, we are here in India to visit your culture. Sir, please say you know English?
आज साला माझ्या फजितच होतील असं वाटतंय.
अरे विचारणार आहे Chandu nana, तुझे तोंड का बरं उतरलंय?
अरे नंद्या, तुला कळतंय का ते कोण आहेत ते? तुला माहिती का कोण आहेत ते?
कोण आहे ते पाहुणं?
अहो पाटील, तुम्ही खेड्यातले लोक, तुम्ही भोळे लोक आहेत, तुम्ही यांना हे डेंजर लोक आहेत ते. बघा मी त्यांना कसं सांगतो आता. मैं Chandu nana, मैं बम्बई में रहता हूँ. This is my get out. A B C D X Y Z A B C D P Q R S W X Y Z one two three four X Y Z A B C D pharmaceutical pharmaceutical A B C D X Y Z food dinner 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 you dinner.
What are you talking, guy?
Good morning, good morning.
This guy don't know English. Only say good morning, good morning.
So what we do?
Let's go to another village.
Okay dear.
Chandu nana ते पाहुणं काय विचारतायत?
अहो पाटील, ते विचारत होते तुमच्या गावामध्ये सर्वात श्रीमंत लोक कोण आहेत असं ते विचारत होते.
सांगायची की राव आपलं नाव, मग असं काय विचारत होते ते?
अरे तो खेड्यातल्या तुला कळतं का? ते चोर आहेत, चोर, चोऱ्या करायला आले ते आपल्या इथे.
Chandu nana काही खोटं बोलू नको, ते एकदम चांगले लोक दिसतात बिचार, काहीतरी विचारत होते ते.
खेड्याचा येडा आणि बर्फीला म्हणतो पेढा, तुला सांगून समजत नाही का? ते चोर होते, ते बघायला आले होते या गावात श्रीमंत कोण आहेत, आणि गोड गोड बोलून रात्री सगळं माल लपवला असं त्याने.
बापरे, दिसतात तर छान ते लोक.
तसं नाही पाटील, असे बॉम्बे मध्ये तर असे या मुंबईमध्ये तुम्ही रोज बघ भेटतो यांना. ते बघा, ते चालले लगेच. मी विचार केला इथे कोणतरी हुशार माणूस आहे या गावामध्ये, आणि पाहिले तर लगेच. जर मी राहिलो नसतो इथे तर पूर्ण गावाला त्यांनी कंगाल करून दिलं असतं. गोड बोलून चोऱ्या करून गेले असते तुमच्याकडनं.
मला तर नाही वाटत बाबा हे चोर असतील असं.
अरे येडा, मी इंग्लिश मध्ये बोललो तर तुला काय आलं का?
नाही, मला कुठे इंग्लिश कळते.
मग मी एवढा वेळ इंग्लिश बोलतो त्याला ते सांगत होतो, तुम्ही या गावात जर चोऱ्या केल्या तर तुमच्या तंगडात रोवून टाकेल म्हटलं. मी मी ओळखून घेतलं.
हो का राव, खरं सांगताय का?
खरं सांगताय. त्यांना बोललो, म्हटलं मी मुंबईचे आहे. त्यांच्या पण लक्षात आलं हा कोणतरी हुशार माणूस यांच्या गावात आहे. मग ती त्याची गर्लफ्रेंड होती ना, ती म्हणे पळा, डेंजर माणूस दिसतो म्हणे, त्याला इंग्लिश फाड फाड बोलतो होतो म्हणे, असं बोलला.
गेले राव ते लोक सगळे.
गेले म्हणजे मी होतो म्हणून आपल्या गावातलं, नाही तर गावला लुटून दिलं असतं त्यांनी.
बरं झालं चंदू नाना, तुम्ही वाचवलं आमच्या गावाला.
कामावर न उठ आणलं मला तुम्ही. मी माझ्या जरा काम आहे, जातो मी. वाचलो बाबा, कोण फॉरेनर होते काय माहिती. वाचलो आजच्या दिवस तरी.
पाटील, तुम्हाला सांगू का, हा जो चंदू नाना आहे, याला काही येत नाही. हा नुसता खोटारडा माणूस दिसतोय मला. बघतोय की यापासून ते चांगले लोक होते. अरे नंदू, आपल्याला इंग्लिश कळते का? त्यांनी इंग्लिशमध्ये सांगितलं असेल म्हणून तो चंद्रूना कशाला खोटं बोलेल? आपल्या गावचा आहे तो. पाटील, मला नाही विश्वास त्याच्यावर, लय डांबरट येतो.